मोरया मोरया
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया.
हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आमच्या गणपतीचं विसर्जन आणि आम्ही आलो आहोत नदीवरती गणपती विसर्जनसाठी. तर आता पहिल्यांदा गणपतीची आम्ही पूजा करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आरती होईल. आज सकाळपासून पाऊस उघडलेला होता, म्हणजे बिलकुल पाऊस नव्हता आणि बरोबर आत्ता पावसाने सुरुवात केली, म्हणजे पावसाने सुद्धा गणपती विसर्जनला हजेरी लावलेली आहे.
कापूर पेटव म्हणजे ते होते.
एवढाच कापूर आणलाय.
नाही, आताच नको, आताच नको.
तसंच राहू दे तिथं, ते कापूर तिथंच राहू दे, वरती घेतला तर इजणार ते. हा, आणि जसं कमी होईल तसं टाकायचं कापूर.
सोडलंय पाणी.
खडकाव ते पूजा केली.
टाकू का सगळ्यात जाणार?
आणि निवळ पाणी. कामनापूर्ती जय देव जय देव. रत्ना खचित परा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशर हिरे जडित अमृत शोभत बरा रंजन पुरे जनी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामनापूर्ती जय देव जय देव. वंदना निवाणी रक्षावे सुवर वंदना जय देव जय देव जय मंगल.
मोरया मोरया.
मोरया मोरया लवकर या. मोरया.
गणपती गेले गावाला,
चैन पडेना आम्हाला. मोरया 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 लवकर या.
गणपती गेले चैन पडेना
गावाला, आम्हाला.
रुद्र बघा बघा आपला गणपती. इकडे इकडे.
मोरया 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 मोरया.
आता हे गौराईचा फुलोरा आणि पूजेची फुलं नदीमध्ये विसर्जित करायला गेलेले आहेत.
नेलं.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.